विषय येतो. त्याच्यामध्ये सूतजी महाराज सांगतात, एवं विशिष्टाकृतैः बिल्वं च अश्वत्थं च औदुंबरं वटं तथा पवित्रमेतत् पंचवृक्षाणां यत् पूजितं स सारफलं लभेत्. पाच वृक्ष पवित्र सांगितले शिवपुराणामध्ये. त्याच्यामध्ये एक आहे बेल, दुसरा आहे वड, तिसरा आहे उंबर, चौथा आहे पिंपळ आणि पाचवा आहे तुळशी. हे पाच वृक्ष अतिपवित्र म्हणून सांगितलेले. त्याच्यामध्ये पिंपळाविषयीचा काय नियम आहे? तर नियम असा आहे की पिंपळाच्या वृक्षाखाली थुंकू नये. पिंपळाच्या वृक्षाखाली लघुशंका किंवा मलविसर्जन क्रिया होऊ नये. पिंपळाच्या वृक्षाखाली रतिक्रीडा होऊ नये. पिंपळाच्या वृक्षाखाली कुठल्याही प्रकारचं अशुभ कृत्य होऊ नये, असा नियम आहे. जर एवढे नियम पाळणं शक्य असेल आणि हा न सूतको संस्पर्शेत अश्वत्थानाम, सुतकामध्ये पिंपळाला स्पर्श करू नये. आणि स्त्रियांसाठीही नियम आहे, न रजस्वलामपि स्पर्शयेत. 4 दिवसाच्या काळामध्ये मासिक धर्माच्या स्त्रियांनी पिंपळाला स्पर्श करू नये, चुकूनही स्पर्श होऊ नये. एवढे नियम पाळणं शक्य असेल तर पिंपळ कुठेही असला तरी अडचण नाही. पण बव्हंशी, आता हे झालं शास्त्रीय, व्यवहारी भाग असा आहे की बव्हंशी पिंपळ हा भिंतीवर उगवतो. कारण तुकोबारायांनी सांगितलंय, कागाची विष्ठे जन्म पिंपळासी. कावळ्याच्या मलापासून पिंपळाला जन्म आहे. मग पिंपळ भिंतीत उगवतो, ठेवावा का? अजिबात ठेवू नये. कारण घरामध्ये मी जेवढ्या क्रिया सांगितल्या त्या सगळ्या क्रिया होतात. कारण आजकालच्या घरामध्ये वॉशरूम, बाथरूम आहे, त्याच्यामुळे मलमूत्र विसर्जन तिथंच होतं. आपण घरामध्ये बाजूला थुंकतो उठून, कधी नाकशेम करतो, तर शुद्धी पाळणं शक्य नाही. त्याच्यामुळे घराच्या भिंतीत पिंपळ असेल तर अजिबात ठेवू नये. दारात असेल तरीही ठेवू नये. कारण आपण जरी शुद्धी पाळत असलो तरी घरामध्ये छोटी मुलं असतात आणि त्या बाळांकडनं चुकून आपला स्पर्श स्पर्श झाला, त्याने जाऊन स्पर्श केला तरी सुद्धा दोष लागतो. आपण सुतक पाळतो, लेकरांना कळत नाही. त्याच्यामुळे दारात असेल किंवा घराच्या एकदम भिंतीत असेल, जवळ असेल तर तो पिंपळ काढायला शास्त्राचा दोष नाही, परंतु काढण्याचा विधी आहे.
कुणी उठलं तोडून टाकलं, उपटून टाकलं असं होत नाही. त्याच्यासाठी 3 तिथी सांगितल्यात. एक म्हणजे भौम पौर्णिमा, सोमवती अमावस्या किंवा भद्रा मुहूर्त असलेला मंगळवार. या दिवशी त्या पिंपळाच्या वृक्षाचा आधी अभिषेक करावा, पूजा करावी विधियुक्त. शक्य असेल तर ब्राह्मण द्वारा करा आणि अशक्य असेल तर स्वयंपूजितम यथाफलम स्वतःही करू शकता. पंचामृत वगैरे सगळं घेऊन अभिषेक करून पूजा करावी आणि पिंपळाला क्षमा मागावी की तुम्ही अत्यंत निकट असल्यामुळे, जवळ असल्यामुळे आम्ही तुमची शुद्धी पाळू शकत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला इथून आम्ही काढणार आहोत, आम्हाला क्षमा करा. अशी क्षमा याचना करून मग तो पिंपळाचा वृक्ष उपटून काढू शकता, तोडून काढू शकता, त्याचा दोष लागणार नाही. पण त्याच्याकरता एक प्रायश्चित्त कर्म आहे. जर तो दारातला पिंपळ आपल्याला काढावा लागला, भिंतीतला पिंपळ आपल्याला काढावा लागला, तर त्याच्या बदल्यामध्ये कुठेतरी का होत नाही, पण एक पिंपळाचा वृक्ष आपण त्याच वर्षभराच्या आत, 12 महिन्याच्या आत लावला पाहिजे. आणि किमान 12 दिवस त्या पिंपळाच्या रोपाला पाणी घातलं पाहिजे, म्हणजे मग पिंपळाचा दोष आपल्याला लागत नाही. कारण पिंपळाला दुसऱ्या एका दृष्टिकोनातून आपण पाहतो, त्या ठिकाणी पुष्कळ वेळा मुंजाचं अधिष्ठान सांगितलेलं असतं. आता ह्याला शास्त्रीय आधार आहे. मुंजा म्हणजे कोण आहे? तर मुंजा म्हणजे नरसिंहाचा अवतार आहे. मुंजा नरसिंहाचा अवतार. नरसिंह उग्र आहे, मुंजा तेवढा उग्र नसतो, पण उग्रच असतो. म्हणून जर मुंजाची स्थापना केलेली असेल पिंपळाखाली, तर ते झाड मात्र असा विधी करूनही काढता येत नाही. त्याच्यासाठी मुंजा काढण्याचा विधी आधी करावा लागतो आणि मग पिंपळाचं झाड काढता येतं. पण मुंजा नसेल, फक्त झाड आहे, तर मग तुम्हाला मी विधी सांगितलाय, सोमवती अमावस्या किंवा पौर्णिमे दिवशी मंगळवार किंवा मंगळवारी भद्रा, विष्टी भद्रा असेल तरी चालेल, सामान्य भद्रा असेल तरी चालेल. अशा दिवशी अभिषेक करून, पूजा करून, क्षमा मागून आपण पिंपळाचं झाड काढू शकतो. ठीक आहे, कळालं हे? आता दुसरा प्रश्न आहे, ते 42 ओव्याचा श्लोक कोणता ते पण सांगा. असा प्रश्न आहे. प्रश्न थोडासा ट्रिकी आहे. 42 ओव्यांचा कोणताही श्लोक नाही, 42 ओव्याच आहेत.
हा, शिवस्तुतीच्या 42 ओव्याच आहेत, त्याचा श्लोक नसतो. ठीक आहे. आपण उद्या चंद्रमौलीश्वराची पूजा झाल्यावर शिवकथा, शिवमहापुराणाची कथा सुरू झाली की तुमच्याकडून 42 ओव्या म्हणूनच घेतो. ठीक आहे. त्याचा श्लोक वगैरे दुसरा कोणता नाही, 42 ओव्याचा. आपण उद्या त्याच्यावरती चिंतन करू. ठीक आहे. आता आजचा विषय आपण पुढे घेणं आवश्यक. आपल्या चिंतनाचा विषय असा.